लोकसभा निवडणूक प्रचाराचा आज सुपर सॅटर्डे असणार आहे, कारण राज्यभरात दिग्गजांच्या आज प्रचार सभा आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींची आज नांदेड आणि परभणी अशा दोन ठिकाणी सभा आहेत. sharad pawar आज मविआ उमेदवाराच्या प्रचारासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये आहेत, तर मुख्यमंत्री eknath shinde वाशीमध्ये जनतेला आज संबोधित करतील. devendra fadnavis आंची अमरावतीमध्ये सभा असेल, तर उद्धव ठाकरेंची दक्षिण मध्य मुंबईमध्ये अनिल देसाईंसाठी प्रचार सभा असणार आहे. तेव्हा प्रचाराचा आज हा सुपर सॅटर्डे असणार आहे आणि त्यामुळे हे सर्व दिग्गज नेते वेगवेगळ्या मतदारसंघांमध्ये प्रचार सभा घेणार आहेत.
पासून ही माझी तिसरी सभा. साहजिकच आहे, आज अर्थसंकल्प जो तात्पुरता अर्थसंकल्प असतो त्याच्यात काय अर्थ नसतो, पण खरा अर्थसंकल्प नंतर जुलैमध्ये येणार.
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा महाराष्ट्रात आहेत. नांदेड आणि परभणी अशा दोन मतदारसंघांसाठी त्यांच्या या दोन सभा होणार आहेत. sharad pawar आज मविआच्या उमेदवारासाठी संभाजीनगरमध्ये येणार आहेत, तिथे त्यांची प्रचार सभा असेल, तर मुख्यमंत्री eknath shinde हे वाशीमध्ये जाऊन जनतेला संबोधित करणार आहेत.
पण ही जी संधी असते ती संधी फार महत्वाची असते. निवडणुकीच्या आधी ज्या काय थापा मारायच्या असतात त्या थापा मारण्याची संधी असते. आणि निर्मलाबाईंनी आज मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प मांडला.
तर devendra fadnavis आंची अमरावतीमध्ये सभा होईल.
याच्या पुढे मोदी सरकार देशात येणं शक्य नाही, अजिबात नाही.
उद्धव ठाकरेंची दक्षिण मध्य मुंबईत अनिल देसाईंसाठी प्रचार सभा असेल.
आणि अचानक आज त्यांना साक्षात्कार झाला असतील इकडे.